खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता सध्या मी yeola Lasalgaon विधानसभा क्षेत्रामध्ये आहे व या ठिकाणी सर्वांचं परिचित गाव असलेलं, ज्या ठिकाणी शनिदेवाचं मोठं एक मंदिर आहे व ते गाव म्हणजे अनकुटे या गावामध्ये आहे व या ठिकाणी आपल्या बरोबर बरेच काही शेतकरी बांधव आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध काही प्रश्न आहे. आता थोड्याच दिवसावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे. जवळपास वीस वर्षापासून अ, माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा हा विधानसभा क्षेत्र मतदारसंघ आहे. आपण एकंदरीत शेतकऱ्याचे प्रश्न काय काय आपण सविस्तर चर्चा घेणार आहे व जनतेचा कौल कुणाच्या बाजूने आपण सविस्तर चर्चा घेणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अ, सर्वप्रथम अनकुटे गावातील सर्व तुमच्या ग्रामस्थांचे आपल्या चॅनलतर्फे मी स्वागत करतो. अ, दादा, आपलं अ, शेतकऱ्यासाठी एक सरसकट कर्जमाफी झाली होती भाजपा जनता पार्टीच्या काळात, शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ. तर मला एक सांगा, कोणा कोणाला कर्ज माफ झालेलं जर असेल त्यांनी वरबोट करावं सर्वांनी.
भाजपच्या काळात झालीच नाही. शरद पवारांनी दोन हजार आठ मध्ये के- केलेली कर्जमाफी, त्याच्यानंतर अं, दुसरी छत्रपती झाली, त्याच्यामध्ये
हा छत्रपती सन्मान योजना जी सरसकट कर्जमाफी जी शेतकऱ्यांना केली होती, ती झाली का?
झालीच नाही ना.
किती झाली तुम्हाला?
ती अं, साधारण चाळीस टक्के झालेली असेल, उद्धव साहेब अं, मुख्यमंत्री असताना झालेली आहे.
पण त्यांची एक अट होती की दोन हजार बारा पर्यंत का तेरा पर्यंत ज्यांचे जे कर्ज आहे
एक साधारण माझ्या अंदाजे सतरा पर्यंत भाजप सरकारने केली. त्यांचं सरकार गेल्यानंतर उद्धव साहेब अं, मुख्यमंत्री झाले, त्यांनी मग ती क- क- कर्जमाफी जाहीर केली. त्याच्यामध्ये अं, उद्धव साहेबांनी एकोणावीस पर्यंत घेतली. त्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना क- कर्जमाफी झाली. पण उर्वरित दोन लाखाच्या वरचे जे शेतकरी आज त्यांची समस्या अशी झाली का त्यांचं समजा दोन दोन लाख पाच हजार आहे, आज त्याची संख्या दुप्पट होऊन गेली त्या रकमेची.
मला एक विषय सांगा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांनी एक अटी घातल्या होत्या, अटी शर्ती सरसकट कर्जमाफीसाठी. म्हणजे मला तर वाटतं दोन हजार बारा किंवा अकरा नंतरचे जे कर्ज आहे ते साधारण दोन हजार चौदा पंधरा सोळा सतरा पर्यंत काहीतरी हा ते कर्ज माफी ठेवले होते.
सोळा पर्यंत घेतलेली.
पण असे कोणी शेतकरी आहे का ज्यांचे असे जुने कर्ज आहे, म्हणजे दोन हजार चार असतील, तीन असतील किंवा सात असेल, अ- असे कोणी शेतकरी आहे का?
दोन हजार बारा तेरा पासून थकीत आहे. जे सरकारने सवलत दिली होती की बुवा शंभर टक्के आम्ही माफ करू, माफ करू म्हटल्यानंतर तो प्रश्न तसाच गंभीर राहिला. कारण अं, त्याच्यामध्ये असं होतं की शेतकऱ्यांनी कर्ज माफ होणारे म्हणून भरलेच नाही आणि दोन लाखाचे चार लाख झाले, आता ते कुठून भरणार आहे? तर सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशीच आमची सरकार सगळ्यांची विनंती आहे.
बरोबर आहे, शेतकऱ्याला
शेतीमालाला भाव नाही आणि क- शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळं आमचे कर्ज तसेच राहिले.
जुने जे कर्ज आहे, आता त्यांनी जी जी आट घातली होती दोन हजार बारा नंतरचीच माफी होती त्यांची का दोन हजार चौदा पंधरा पर्यंत?
हा, बरोबर आहे.
पण जे जुने कर्ज आहे म्हणजे सात असेल आठ हजार, त्यांची कर्ज माफी कोणाची असं आहे का बा थकलेली पण कर्ज माफ नाही, याच्यात कोणी आहे का?
भरलेच नाही.
हा? कोण आहे?
थकीलच राहून गेले.
अच्छा.
थकीत.
केले पण भरलेल्या त्याच्या अटी होत्या, शर्ती होत्या. फडणवीस काळामध्ये फडणवीस काळामध्ये त्या फडणवीसना निकास लावल्यामुळं काही लोक वंचित राहिले गेले.
हा, मोकळा बोला बिनधास्त, कोण कोणाची? अच्छा.
निकास किती लावले? अटी शर्ती नसल्यामुळं काय करणार आहे ते? निकास
काय वाटतं?
मला पण झाली होती साहेब, अं, उद्धव साहेब असताना त्यावेळेस हो, दीड लाख माफ झाले होते.
अच्छा, पूर्ण माफी झाली होती.
उद्धव उद्धव साहेब असताना.
अच्छा, पण तुमचं ते नवीन कर्ज होतं का जुनं होतं?
जुनं होतं.
कधीच होत?
ते माझ्या मते दोन हजार तेरा चौदा बारा तेरा.
हा, नाही, असं जुनं कर्ज आहे कोणाचं?
कोणाचा विषय नाही, ते थकले.
अं, त्यानंतर अं, सगळ्यात महत्वाचा विषय दादा, आता समजा विधानसभा आता आलेली जवळपास, अं, भुजबळ साहेब दोन हजार चार पासून इथं आमदारकी म्हणजे माजी मुख्यमंत्री पण राहून गेलेले इथे. काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी माणिकराव शिंदे असेल, छगनरावजी भुजबळ साहेब असतील किंवा गोरख आबा पवार असतील, सचिन भाऊ आहेर असतील, जयदत्त आप्पा होळकर असेल, काय वाटतं एकंदरीत इथं कोणाची परिस्थिती चांगली राहू शकते?
या आजच्या विधानसभा या या पंचवार्षिकला काही सांगता येणार नाही. हे जनतेच्या हातामध्ये हे सगळं कौल आज. तर जनता जे ठरवेल ते, ज्यांना विकास केला हे मान्य आहे, विकास काही झाला काही नाही झाला, पण आजचं वातावरण <clears throat> कारण व्यवस्थित नसल्यामुळं, कारण बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे, स- जे खासदार आमदार स्थिर सरकार नाही, स्थिर सरकार नसल्यामुळं प्रत्येक ठिकाणी लोकांची अं, भ्रमरा भ्रमण भ्रमण अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळं लोक अं, कोणाचं सरकार येईल याची शक्यता नाही. पण मग स- समजेल विधानसभा जेव्हा लागेल पुढे.
काय दादा, आपलं नाव काय, आपण कुठं? काय वाटतं येणारी विधानसभा या ठिकाणी छगन भुजबळ साहेब आपले इथं समजा भा- इथं सदा वर्तमान आमदार आहे, येणाऱ्या विधानसभेत गोरख आबा पवार, सचिन भाऊ शिंदे, माणिकराव शिंदे किंवा मग अं, छगनरावजी भुजबळ, गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे, सचिन भाऊ आहेर, जयदत्त होळकर, कोण नेमकं काय वाटतं? काय वाटतं दादा आपल्याला?
बा, आता विधानसभा तर जवळच आली, परंतु तुम्ही आमच्याकडून जाणून घेऊ राहिले की बा तुम्ही मतदान कोणाला करणार आहे. आम्ही योग्य वेळेला जो समजा आम्हाला योग्य वाटेल अशाच उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहे. तुम्ही म्हणाल का बाबा भुजबळ साहेबाला काय नाही, ते वीस वर्ष राहिले, परंतु आम्ही भुजबळ साहेबाला सोडून मतदान करणार आहे. जो योग्य असेल आम्ही त्यालाच मतदान देऊ.
दादा आपलं नाव काय?
स्वप्नात आहे.
अं, इकडं शेतीची पाण्याची परिस्थिती कशी?
खूप गंभीर.
दरवर्षी किती महिने पाणी राहतं आणि साधारण किती महिन्यानंतर? आता पाटाचा पाण्याचा पोझिशन तुमचा जो महत्वाचा येवला तालुक्यातील हा एक प्रश्न महत्वाचा होता, तर पाण्याच्या विषयी काय आहे इथं परिस्थिती काय पाटाच्या पाणी?
बोधवणात बोधवणात वीस वर्ष चुनाच लावला. पा- पाट पाटाचा फार विषयच आम्ही आता स्वप्नातूनच काढून टाकलाय. पाट पाटाचं पाणी येतच नाही आम्हाला माहिती. तो फक्त विलक्षण पुरता, विलक्षण लागलं की महिनाभर येत होतो. आता इथून पुढे पाटामध्ये पळत राहील, त्याच्या गाड्या पळतील, त्याचे कार्यकर्ते पळतील, एवढंच चालतंय पाटाचं. आमच्या आजोबापासून पाट येतो, तर आमच्या तर मुलांना भेटला तर बरं होईल असं वाटतंय आम्हाला.
आणि त्याने आस्थनीकरणामध्ये छत्तीस चारी भरी असा तर पाठ करून ठेवलाय. तो फक्त मतासाठीच करतोय, दुसरं काहीच नाही.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत भुजबळांना संधी देणार का गोरख आबा पवार, सचिन भाऊ शिंदे, माणिकराव शिंदे, कोण?
आम्ही जरांगे पाटील ज्याला सांगतील त्याला करणार, आम्ही कोणाचंच ऐकणार नाही. जरांगे पाटलांच्या सोडून कोणालाच ऐकणार.
काय वाटतं, पा- पाण्याविषयी कोण काय बोलत होते? पाटाचं पाणी, काय नाव? हा, काय नाव आपलं?
गोरख गायकवाड.
काय वाटतं नेमकं, तुम्ही पाटाच्या पाण्याबद्दल काहीतरी बोलले, नेमकं पाटाच्या पाण्याचा काय प्रॉब्लेम, काय पाणी काय येत?
भुजबळ साहेबांनी वीस वर्ष तर खाल्लेच खाल्ले, पण पाट एवढा मोठा पाट होता, चाका बुजून आणि एवढा एवढा चारीवानी पाट केला, दांडभर पाणी नाही यायची, इडवर पाणी ओसर तिकडे बंधारा उपसून जाईल एवढा तर दांड केला त्याला. काय कामाचा पाट केला तो?
म्हणजे इंजिनिअरिंग प्लॅनिंग काहीतरी चुकतंय का?
चुकतंय चुकतंय, शंभर टक्के चुकतंय. एवढा मोठा पाट असून बुजून आणि एवढी एवढी चारी केली, तिने किती पाणी आणलं? एवढा बांधारा भरायला किती किती दिवस लागतील एवढं पाण्याला?
म्हणजे इथं बंधारा पण आहे का?
मग याला डोंगरगावला मग आखे बंधारे भरायला एवढा सालभर जरी चाललं ना हा पाट तरी बंधारे भरणार नाही या पाटानं.
अच्छा.
मोटरीचे पाणी इतकं पाणी चाललं त्याला, किती पाणी चालणार आहे चालून चालून?
काय वाटतं मग, येणाऱ्या विधानसभेत इथं कोण कोणाची भुजबळांमागे का माणिक भाऊ शिंदे किंवा गोरख आबा पवार का दुसरं का गोर सचिन भाऊ आहे?
जरांगे साहेब. नाही नाही, जरांगे भाऊ जे उमेदवार देतील आम्हाला त्यांना आम्ही समर्थन देणार शंभर टक्के.
बरं, दूध अं, दुधाचं अनुदान पाच रुपये जे सरकारने जे जाहीर केलं होतं, भेटलं का कोणाला?
आम्हाला हे भुजबळ साहेबांना वीस वर्ष फसवलं. आम्ही पाणी पाणी करता मरायची वेळ आली. वीस वर्ष झाली. आता जे सभा लागली, चालल्या गाड्या लॉलर यांना पाटाना निवडून आले का बेपत्ता, पाच वर्ष पुन्हा पाटावर नाही. आता ते काँक्रीट करून ठेवलं, ते जर एवढं एवढं तो म्हणतो ते बरोबर आहे ना? फसवणुकीच कायदा आहे हा. सारी सारखी पडतात. तो खोल होता, मग त्याचा पैसा कुठे गेला? तो खोल होता दहा फूट, तो कुडावला पाच सहा फूट बुजावला. आणि मग त्यांना शासन जर एवढं काटीकोर वागतं, इंजिनिअरिंग प्लान जर होते मग ते खरलं कशाला? इंजिनिअरिंग प्लान होते त्यांचे खोदायला, मग ते खोदलं कशाला?
काय वाटतं, यंदा पाणी येईल असं वाटतं?
पाण्याचा भरोसा नाही, त्या भुजबळाचाही भरोसा नाही, पर्याय नाही. वीस वर्ष झाली पासून.
मग आता संधी नेमकं कोणाला देणार, माणिक भाऊ शिंदे, गोरख आबा पवार किंवा मग श-
परिस्थिती थांबा थांबा थांबा, बोलू द्या मला. चार उमेदवार आहे आमच्या भागात, बरोबर? आता मा- माणिक भाऊ आहेच, आबा आहेच, तो काय सचिन आहेर आहेच, अजून लासलगावची दोन तीन होणार आहे. अशी चार जर आले मराठी, चार जर मराठी झाले तर भुजबळ शोर आहे ना. हाय मुद्दा बरोबर आहे का नाही? यांनी मत खाऊन घेणारी मराठीची आणि भुजबळ काठी माळी एक समाज राईट चालणार आहे. भुजबळ शंभर टक्के असं जर घडलं, एवढे उमेदवार राहिले, भुजबळ आहे.
बाबा, पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे तुमच्या दृष्टिकोनातून. काय वाटतं दादा, या ठिकाणी विकास झाला का?
कशाचा विकास झाला? विकास रस्ते काय कोण एवढे कधी
रस्ते कसे आहेत तुमच्याकडे? पण भुजबळ खूप विकास पुरुष आहे असं ऐकलं होतं की इथं खूप विकास झालेला आहे. विकास काय?
काहीच नाही, विकासच नाही.
मग आता येणाऱ्या विधानसभेत इथं कोण आहे? आ- गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे की मग जयदत्त आप्पा होळकर? काय नेमकं इथं का भुजबळ साहेब?
काय मग ठरू ना आता, काय मग सांगू कोणाला निवडायचं कोणाला नाही, आज कोणी सांग.
बाबा, काय वाटतं नेमकं, विकास झाला का?
विकास जाऊ दे तिकडे जाऊ दे.
मग काय कोणाला साथ देणार आता?
हा, ते आमचे आमचे ठरू.
अं, दादा अं, नमस्कार, आपलं नाव काय?
सिंधू पवार.
सर, आमची एकच भूमिका आहे, राजकारण हे नंतर आहे. ज्या ज्या ग- वेळेस ज्या ज्या घोषणा केलेल्या आहे शासनाने शासनाने पहिल्याच सर्वात महत्वाचं एक ग- प्रा- पाणी प्रश्न. आज या गावामध्ये जर गेलं तर तुम्हाला सांगतो, आज प्यायला पाणी नाही. गाळातले पाणी उपसून अन ग- पाणी पिता नसल तर तुम्ही आमच्या बरोबर चाला, तुम्हाला आम्ही प्रत्येक वीर न वीर दाखवतो या गावातली. राजकारण्यांना काही ध्येन येत नाही. हे फक्त निवडणुका आल्या नंतर आहे ना याचा ग- ग- भावनिक बनवता आणि भावनिक याच्यावर ग- पिढ्यान पिढ्या, आमच्या आज्यांच्या पिढ्या गेल्या, आमच्या वडिलांच्या गेल्या आणि आमच्या आतापर्यंत माझं ग- त्रेपन्न वर्ष वय झालं, माझीही गेली. माझ्या मुलांचं भविष्य कसं होईल हे सुद्धा मला सांगता येत नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो की आहे त्या शासनाने अं, तुमची कर्जमाफी असेल किंवा त्याच्यानंतर तुम्ही स्प्रिंकलरचे अनुदान आहे ते नाही, अं, साडेतीनशे रुपये जे कांद्याचं अनुदान आहे आतापर्यंत ते अनुदान आलेलं नाही. म्हणजे ज्या, अं, पीक दोन हजार तेवीसचे पीक विमे भरलेले, बावीस तेवीस मध्ये ग- ग- अं, ओला दुष्काळ झालेला होता, त्याच्यातले अजून पैसे आलेले नाही. अं, या लोकांनी फक्त काय करायचं, ग- घोषणा करायच्या, लाडकी बहीण लाडकी बहीण, किती ला किती लाडक्या बहिणींना पैसे मिळाले? एक फक्त पाच टक्के ग- प्रत्येक गावामध्ये पैसे मिळालेले. तुमचं एक केवायसी नाही, तुमचं ग- बँकेमध्ये लिंकिंग नाही, म्हणजे कुठल्या तरी ग- आता एक लाडका भाऊ निघाला. हा? म्हणजे लोकांना फक्त चुत्यात काढायचं. प्रत्येक माणसाला एक अर्ज करण्याची वेळ जर आली तर तुम्हाला सांगतो त्याला ग- पाचशे रुपये कुठेतरी रोजंदारी करायची, ते पैसे घ्यायचे आणि ऑनलाईन करायचे. आज फक्त ऑनलाईन वाल्याचं पोट भरायचं काम चालू आहे.
ऐका, एक महत्वाचा प्रश्न, मी काही प्रश्न विचारतो त्याचं फक्त उत्तर देतो. शेतकऱ्याला किंमत आहे का?
किंमतच नाही, झिरो किंमत आहे आज शेतकऱ्याला.
शेतकऱ्याच्या मालाला किंमत आहे का?
अजिबात नाही,
व शेतकऱ्याच्या पोराला किंमत आहे का?
कोणालाच नाही. शेती बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, कोणताही मोदी सरकार असू नये तर कोणताही असू.
शेतकऱ्याचे मुलं लग्नावरती वंचित राहू राहिले. शेतकऱ्याचे मुलं लग्नासाठी वंचित राहू राहिले.
काय वाटतं, दुधाचे भाव दुधाचे भाव वीस पंचवीस रुपये आहे, पण बिसलरीचे बॉटल वीसच्या पुढे विकते, पण दुधाचे भाव का वाढत नाही?
शेतकऱ्याला किंमत कुठल्या पुढे काय शेतकऱ्याचं म्हणजे सरकारचं धोरण चुकतंय ना.
त्यानंतर डीएपी चे रेट असेल, कीटकनाशकाचे रेट असेल, आज गगनाला भिडलेले, पण शेतमालाचे रेट भाव वाढत नाही, काय वाटतं?
शेतमालाचे बाजार आहे तिथंच आहे ना.
काय सरकारी धोरण कारणीभूत याला असं वाटतं का?
सरकारी धोरणात चुका त्यांना.
सरकारी धोरण कुठल्याच गोष्टीत लक्ष देत नाही शेतकऱ्याकडे, कुठल्या गोष्टीकडे लक्ष आहे शेतकऱ्याचं?
सरकारी धोरण चुका
काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेत भुजबळ साहेब का गोरख आबा पवार का माणिकराव शिंदे का कोण जयदत्त आपा होळकर, सचिन भाऊ आहेत?
नाही, हे काहीच सांगू शकत नाही मी.
जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील सांगतील ते.
जरांगे पाटील सांगतील ते.
आम्ही गावकऱ्यांनी ठरवलेलं आहे
दादा,
हा, जरांगे पाटील.
का ग- समध्यांचा ग- विषय आता इथं जेवढे लोक आहे यांनी ठरवलं, जरांगे पाटील ग- जर ग- एक दगड जरी ग- त्या दगडाकडे जरी बोट केला ना तर समध्या गावानी त्याच्याकडे जायचं असं समध्या गावाचा निर्धार झालेला आहे.
दादा तुझं नाव काय?
राकेश दिलीप.
तू काय करतो?
शेती.
किती क्षेत्र किती?
तीन एकर.
काय वाटतं नेमकं आता येणाऱ्या विधानसभेत नेमके भुजबळ साहेबांचा विकासाबद्दल त्यांना संधी देणार का माणिकराव शिंदे की गोरख आबा पवार की सचिन अहिर?
ते काहीच सांगू शकत नाही. जे मनोज जरांगे जिकडे जातील तिकडेच बाकी जनता जाणार.
अं, दादा नमस्कार, आपलं नाव?
बालाजी साहेब.
काय वाटतं एकंदरीत येणाऱ्या विधानसभेत नेमकं इथं परिस्थिती कोणाची वरचढ राहणार, भुजबळ साहेब की माणिक शिंदे की गोरख आबा पवार की सचिन भाऊ आहे?
ते वेळालाच बघू, आज आत्ताच निर्णय कसा.
भुजबळांचा विकास इथं भरपूर झालेला अशी चर्चा आहे.
विकास भरपूर झाला, पण मग ते जे पुढारी वर्कर आहे त्यांचेवाले, ते एजंट त्यांचेवाले, त्यांनी थोडेफार टक्केवारी कमी करावी, म्हणजे कामाचे दर्जा चांगला होईल.
एक महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे का पैसे असे मातीत गेल्यासारखे?
हा, मातीत गेल्यासारखे काम करायचं, थोडंफार दाखायचं, डांबर टाकलं ते चाललंय, आठ दिवसानंतर उघडून जातं डांबर. हे काही दर्जा आहे का? इतर राज्याचं बघा तुम्ही रोड कसे आहे काय आहे. महाराष्ट्रातच फक्त भ्रष्टाचार जास्त आहे ना. पोलीस लोक झाले, त्यांना वरून दबाव आणायचा.
मला आजचं जर राजकारण जर म्हटलं तर एक मोठी चालून संधी आलेली आहे का आता काहीतरी परिवर्तन होऊ शकतं, कारण की अशी परिस्थिती आहे आज जे राजकारणात जो ज्या लोकांचा शिरकाव आहे, ज्याच्याकडे पैसा खूप आहे पण माणुसकी शून्य आहे, असे लोक आहे. तर आता हे मराठा असेल किंवा ओबीसी असेल यांना एक चांगली चालून संधी आलेली, काय वाटतं की गोरगरिबांचं सरकार आलं पाहिजे?
हो, शंभर टक्के आलं पाहिजे. पण मराठ्यासाठी जो लढल, जो जरांगे पाटील सांगाल आम्हाला कोणता उमेदवाराला मतदान करा, त्यांनाच मतदान करू आम्ही.
दादा आपलं नाव काय दादा? काय वाटतंय येणाऱ्या विधानसभेमध्ये आताची जी राजकारणाची उलथापालथ होऊन गोरगरीब असेल, ओबीसी असेल किंवा मराठा असेल, काहीतरी परिवर्तन घडू शकतं का नेमकं या ठिकाणी विधानसभेमध्ये भुजबळ साहेब आहे का मग गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे, येणाऱ्या विधानसभेत आपण कोणाच्या पाठीमागे राहणार?
कोणालाच पाठिंबा नाही. सरळ नोटाला मतदान करायचं. कारण असे विषय असं पाटाला जरी पाणी येतं ना, फक्त विलक्षण पुरते. पाटाला पाणी विलक्षण पुरते येणार, बाकीच्या वेळेस अं, पाणीच येत नाही. ज्यावेळेस दुष्काळ असतो ना तेव्हा गरज असते आम्हाला पाणी भेटत नाही. फक्त एक वेळ काय करायचं, विलक्षण आलं का कुठेतरी डंपर जेसीबी उभे करायचे आणि ते दाखवायचं फक्त बुवा आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय. त्यामुळे या इलेक्शनला कोणालाच मतदान करत नाही. सरळ नोटाचा ऑप्शन दाबून द्यायचं आणि कोणा कोणाच अपेक्षा करायचं, मतदान करायचं नाही सरळ.
म्हणजे विशेष करून नाराजी व
असा विषय.
बरोबर आहे, महत्वाचा मुद्दा आहे. दादा, आपलं नाव काय?
धर्म गायकवाड.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेमध्ये भुजबळ साहेबांच्या विकासाबद्दल किंवा अ, या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेत आपलं नेमकं या ठिकाणी सचिन भाऊ पवार आहे रे, गोरख आबा पवार आहे किंवा माणिकरावजी शिंदे, इथं काय कोणाची परिस्थिती वरचढ राहू शकते?
तसं बघितलं तर आम्ही जरांगे पाटलांच्या मागे, जो जो उमेदवार देतील तोच उमेदवाराला आम्ही त्याच्या पाठीमागे राहणार. भुजबळ साहेबांनी आम्हाला खूप फसवलं वीस वर्षापासून. गोरगरिबांच्या मुलांना नोकऱ्या देऊ, असं करू तसं करू, असे खूप आश्वासन होत त्यांच्यावर, पण एकही आश्वासन त्यांनी आमच्या गावात पुरं केलं. हम्म.
लोकांचं म्हणणं असं आहे की आजपर्यंत येवल्या तालुक्यात बरेचसे आमदार झाले, परंतु आतापर्यंत कोणीच काही केलं नाही, पण भुजबळ साहेब गेल्यानंतर इकडे हाल होतील असं म्हणतात.
करणारच ना ते, ते त्या लेवलचे माणूस होतात, त्यांच्या त्याच्याकरताच त्यांनी इथं आणलं होतं ना लोकांनी.
मग त्यांनी काम केलं
केलं, पण कसं केलं ते, कुठं केलं, कुठं दाखवा ना तुम्ही. हा, आता हे ज्यावेळेस नवीन पाटाचं पाणी सगळ्यात मेन विषय तर आम्ही त्याच्यावर नाराज आहे वीस वर्षापासून.
पाटाचं पाणी नाही,
एवढा मोठा म- महामार्ग होता तो समृद्धी, तो पूर्ण झाला, मग हे छोटस काम आहे, हे का पूर्ण नाही झालं?
समृद्धी भुजबळला खूप मोठं मानलं जातं, मग ते काम का नाही झालं?
त्या पद्धतीमुळे ते मंत्री लेवलचे माणूस आहे ना.
महत्वाचं
हम्म? ते- ते-
मंत्री लेवलचे ते मंत्रीचे उपमुख्यमंत्री. दादा, आपलं नाव काय?
अनिल नाना गायकवाड.
काय वाटतं इथं येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमच्या परिस परिसरामधला विकास भुजबळांना साथ देणार की माणिकराव शिंदे की गोरख आबा पवार की सचिन भाऊ आहेर, नेमकं काय, का कुणाल भाऊ दराडे?
जे कोण जे माणिक भाऊ माणिक भाऊचं ते शक्यता कमीच आहे, पण सचिन भाऊचं वाटतं आम्हाला.
काय विकासाबद्दल काय?
विकास नाही,
रस्ते कसे इकडे?
बोगस.
अं, दादा, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला विकास कामाबद्दल काय वाटतं व आता विधानसभेत एकंदरीत काय वाटतं, कोणाची परिस्थिती वरचढ राहील का भुजबळांच्या पाठीमागे की गोरख आबा पवार की माणिकरावजी शिंदे, सचिन भाऊ आहेर, कुणाल भाऊ दराडे, नेमकं?
आम्ही इथून मांग भुजबळ साहेबांना चार चार विधान चार अं, आपले पंचवार्षिक निवडून दिलेले आहे. पण आता इकडून मागचं जे बघितलं तर आमची अपेक्षा होती फक्त पाटाची, ती आमची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. भुजबळ साहेबांनी एवढंच करायला पाहिजे होतं, फक्त आम्हाला पाणी आणायला पाहिजे होतं, मग आम्ही त्यांच्या मागं शंभर टक्के उभं राहिलो असतो. पण आता नाही.
तिकडं
आता आता जे जरांगे पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. मग ते कोणते?
दादा दोन मिनिटं या. एक प्रश्न तुमच्यासाठी, जो पाटाचा जो प्रश्न आहे नेमकं आता वीस वर्ष होऊन गेले, म्हणजे आता मला वाटतं ही पाचवी पंचवार्षिक आहे भुजबळ साहेब, नेमकं पाणी काय येत नाही, नेमकं काय अडचण काय?
आणि मेन मांजरपाड्याचा प्रकल्प हा त्यांनी उ- भुजबळ साहेबांनी आणला होता, त्या कामाला गती नाही अजिबात तिकडं, म्हणजे मेन मेन धरणच नाही, पाणी अडवलेलं पक्क नाही. तेव्हा त्या पाटाला पाणी येण्यासाठी तो पाट आहे तो गंज कॉन्क्रीट करून काय कोटीना निधी आणलाय, पण जसं पाहिजे तसं परिपक्व धरण नाही त्याला.
मला एक सांगा, पाटाचं पाण्याला नेमका प्रॉब्लेम काय? आता चार पंचवार्षिक झाले, आता ही पाचवी पंचवार्षिक आहे. आता कॉन्क्रीट पण त्यांचं खूप जोरात आहे, पण ते म्हणता, हे लोक म्हणतात का चारीपेक्षा छोटं ते म्हणजे पाट आहे, ते नेमकं पाणी यायचं न कारण काय, न का का येत नाही का पण पाणी?
त्याच्या पाठीमागचा विषय असा आहे सर का हा खूप जनार्दन पाटलांनी अ, रेषा ओढलेली, त्याच्यानंतर अ, तुमचं थोड्या दिवसात समृद्धी महामार्ग आहे, थोड्या दिवसामध्ये त्याला निधी देऊन समृद्धी महामार्ग त्यांनी तयार केला इतक्या स्पीडमध्ये. याला तर सत्तर वर्ष झाले या पाटाला. मग असे शासनाकडे का याच्या स्पीडमध्ये क- देण्यासाठी का पैसा नाही का? फक्त यांनी राजकारण्यांनी काय करायचं, यांचं फक्त राजकारणाची पोळी भाजून घ्यायची. यांनी कोट्यावधी नाही का हजारो करोड रुपये ग- ज्या त्या पाटासाठी द्यावा आणि एकाच महिन्यामध्ये ग- पाणी येऊ शकतं. पण विषय काय का मग राजकारण बंद पडून जाईल ना येवला तालुक्यातलं. हं? राजकारणासाठी तर एवढं ग- ग- उठा ठेवे चालू आहे. हं? तुम्हाला सांगतो त्यांनी भरभरून ग- ग- किती दिले, दोनशे बेचाळीस कोटी दिले. दोनशे बेचाळीस कोटी मध्ये काय करतं, जो शेतकरी घरातून पिशवी घेऊन निघतो तो हजार रुपये घ- घेऊन जातो, तर तो ग- ग- वीस आणि पंचवीस रुपये ग- पावशेर ग- ग- माळो घेतो, त्याला एक किलो घेतो, सत्तर ऐंशी रुपये किलोचा तो घेऊन आणि त्या हजार रुपयामध्ये एक बाजारची पिशवी सुद्धा भरत नाही. हा? तर एवढ्या कामासाठी की एक एवढ्या पैशानं काय होतं? त्याच्यासाठी भरभरून निधी दिला पाहिजे का तो स्पीडमध्ये ते काम झालं पाहिजे. असे सत्तर सत्तर वर्ष जर त्याला ग- लागत असतील तर ते काय कामाचं ग?
एक एक महत्वाची गोष्ट, शेतकऱ्याला वीज मिळत नाही, शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, शेतकऱ्याच्या भावाला भाव मिळत नाही व शेतकऱ्याच्या पोरांना मुली मिळत नाही. काय वाटतं?
सर्व सर्वात महत्वाचं माझं एक रिक्वेस्ट आहे का इथून पुढं तुम्ही शेतकऱ्याला आहे ना हे प्रश्न विचारू नये. का विचारू नये का त्याच्या ग- ग- जीवनातली आहे ना आग उसळती. हो, त्याच्यासाठी कुठले पत्रकार असतील, कोणी असतील, शासन असेल, यांनी शेतकऱ्यावर कधीही भाष्य करू नये. हा, का त्याच्या भावना दुखावते ग- ग- त्याच्या
पण ही सत्य परिस्थिती ना याची मांडणी झाली पाहिजे की नाही?
अहो, कुठपर्यंत मान्य पाहिजे?
मग आवाज तर कोणी उठवला पाहिजे ना.
त्याला मर्यादा असती, त्या मर्यादेचं ग- ग- उल्लंघन जर होत नसल तर ग- तीच गोष्ट बोलण्यात ग- माझा नाही, आम्हाला त्या गोष्टीवर आहे ना ग- म्हणजे ग- तथ्यच राहिलेलं नाही. हो, आम्ही फक्त एकमेव आता ग- ग- ठरलेलं आहे का फक्त आपल्याला प- पोटाला आहे ना एक घास कसा मिळेल त्याच्यावर आमचं ग- ग- लक्ष आहे. हा, आम्ही कुठलाही राजकारणी असू नाही तर काही असू, आम्ही फक्त ठरवलं जरांगे पाटील ज्यावेळेस येतील त्यांनी सांगितलं का त्या द- दगडाकडे बोट केलं का त्याच्यावर आम्ही आम्ही अं, चालणार आहे. हो,
मला एक सांगा दादा, सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे पाणी. समृद्धी मार्गासारखे हजारो कोटीचे प्रकल्प थोड्या दिवसात होता, त्यांना जमीन विकत भेटता, पण धरणामध्ये एखादं धरण का होत नाही? काय वाटतं, सरकारचं धोरण कारणीभूत आहे याला असं वाटतं?
शंभर टक्के.
त्यासाठी ग- ज- सरकारच जबाबदार आहे. धरणांना ग- ग- जमीन आहे, ग- ग- समजा गोष्टी आहे, ग- पण तिथं पैसा खर्च करायचा नाही, त्याच्यामुळंच न- सर्व ज- न- वंचित आहे त्याच्यापासून. असे सत्तर सत्तर वर्ष एका एका धरणाला लागते नाही, असे अनेक धरणं झाले असतील. हं?
आणि दुसरा एक महत्वाचा विषय, यांच्या दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सोयाबीनचं तेल वाढलं नाही पाहिजे, दुधाचे रेट पण वाढले नाही पाहिजे, कीटकनाशकाचे रेट वाढले तरी चालतील आणि डीपीचे रेट वाढले तरी चालतील. म्हणजे फक्त दुकानदार यांच्या चालल्या पाहिजे म्हणून हे शेतकऱ्याला मारणी घालता. काय वाटतं आपल्याला?
आमचं ध्येय धोरण असं आहे का जो पैशावाला आहे ना, त्या पैशावाल्याकडेच पैसा जातो. त्यांनी ग- जानेवारी ग- महिन्यामध्ये गायींच्या खाद्याची ग- किमती अकराशे ते साडे अकराशे रुपये होत्या. आज तुम्हाला सांगतो त्या खाद्याच्या किमती एकोणावीसशे पन्नास रुपयाला एपीचं पन्नास किलोचं पोतं झालं. हं? आणि आमचा कापूस चार हजार रुपये विकतो, सोयाबीन ग- चार हजार रुपये विकती.
सोयाबीन
हं?
बारा हजार गेली तिथं.
म्हणजे याच्यासाठी ग- म्हणजे कुठलं शेतकऱ्याला जी गोष्ट लागणार आहे तिचं नियोजन आहे. आज दुधाला ग- वीस ते बावीस रुपये आहे ना ग- ग- भाव पडतो. ज्या वेळेस आम्ही ग- ग- संघांच्या लोकांना ज्या वेळेस म्हणतो ते म्हणते फॅट लागत नाही, डिग्री लागत नाही. आणि आमच्याकडून जे वीस बावीस रुपयाने जे दूध गेलेलं आहे ते दूध आज तुम्ही ग- ग- एखाद्या ग- ग्राहकाकडे जा, तुम्ही होलसेलरकडे, तुम्हाला सांगतो आज ते पन्नास आणि साठ रुपये ग- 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 दूध ते मिळतं.
दादा, आपलं नाव काय?
योगेश सोनवणे.
काय वाटतंय एकंदरीत ही जी सर्व परिस्थिती राजकारणाची आजची परिस्थिती काय वाटतं आपल्याला?
आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणाचं फक्त आपल्या ज्या पोळ्याच्या भाजायचं काम चालू आहे फक्त, बाकी दुसरं काही नाही. आता आपल्या yeola तालुक्याचे आमदार आहे छगनरावजी भुजबळ, चांगले मोठे नेते, मंत्री लेवलचे नेते, पण त्यांनी शेतकऱ्यांसाठी yeola तालुक्यामध्ये काय योजना आणल्या, काय स्कीम आणल्या ते आम्हाला दाखवा आणि सांगावा की मी yeola तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मी काहीतरी अलग काहीतरी करून दाखवलंय म्हणून. मोठे माणूस आहे, मंत्री लेवलचे माणसं आहे. आता पाटाचा आता आमच्या भागामध्ये जे मेन मुद्दा म्हणजे भुजबळ साहेब पाटावरती त्यांचं इलेक्शन खास करून त्याच्यावर अं, राजकारण पाणी नेतृत्व चालू आहे.
खास करून त्याच्यामुळे पाणी
तर पाणी नेतृत्व चालू ठीक आहे, चांगलं आहे, पण त्या पाटाला जे पाणी यायचंय त्या पाण्या पाणी येण्यासाठी धरण कोणतं, कि- किती मोठं धरण आहे, काय स्टोरेज आहे का त्या पाण्याला तुम्ही सांगा. तुम्ही पण गेले असेल, तुम्ही बघितलं असेल तिथं किती पाण्याला स्टोरेज आहे. पाणी जर समजा ते एक महिना पंधरा दिवस जर समजा पाटाला पाणी चाललं ते धरण पुरं, म्हणजे ज्यावेळेस तिथं धरण वर फ्लो होतं, वर फ्लो झाल्यानंतर पाणी इकडे येतंय, आणि ज्यावेळेस पाणका आपल्या इकडे पाऊस राहतो तर त्यावेळेस तुम्ही पाणी सोडायच्या बाता करता, तर त्या पाण्याचा काय उपयोग आहे तुम्हाला? पाणी केव्हा पाहिजे? जेव्हा पाऊस नसला त्यावेळेस पाण्याची जरूरत आहे ना.
काय वाटतं मग आता येणाऱ्या विधानसभेत नेमकं एकंदरीत या ठिकाणची परिस्थिती काय आहे? या ठिकाणी माणिकराव शिंदे, छगनरावजी भुजबळ, सचिन भाऊ आहेर किंवा गोरख आबा पवार, कुणाल भाऊ दराडे, एकंदरीत परिस्थिती काय राहू शकते?
परिस्थिती तर भुजबळ साहेब सोडून दुसरा कोणी पण नेता आम्ही आता टाइम डिसाईड करू की कोणाला डिसाईड म्हणजे नेता घ्यायचा असं, पण भुजबळ साहेब सोडून.
अ, तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलतर्फे मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्ही आपल्याला मोलातला मोल अ, वेळ दिला मेन म्हणजे. तर अ, धन्यवाद मित्रांनो. आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे व अनकुट्या गावातील या प्रतिक्रिया येवल्यामधील आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Ankute, Yeola.